Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, घटनास्थळी आम्ही घेतच हा पुरावे
आता घटना घडली की पुरावे नष्ट होतात,
छेडछाड, हा मान्य आहे ती गोष्ट, पण तिथं त्या
त्याच्यामुळे साहजिकच आहे जोपर्यंत पुरावे आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत
पोलिसांनी मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे.
साताऱ्यातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणानं सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते. हे प्रकरण अत्यंत संवेदनशील असून यावर राजकारण करू नका असं आवाहन स्वतः राज्याचे मुख्यमंत्री करतायत. साताऱ्यामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर पोहोचल्या आणि चाकणकरांच्या या प्रेसमध्ये साताऱ्याचे पोलीस अधीक्षक काही गंभीर प्रश्न विचारले असता हसत असल्याचं दिसून आलं.
नाही, घटनास्थळी आम्ही घेतच हा पुरावे
आता घटना घडली की पुरावे नष्ट होतात,
छेडछाड, हा मान्य आहे ती गोष्ट, पण तिथं
त्याच्यामुळे साहजिकच आहे जोपर्यंत पुरावे आपल्या ताब्यात येत नाही तो.
पत्रकार रुपाली चाकणकरांना काही प्रश्न विचारत होते. यावेळी साताऱ्याचे पोलीस अधीक्षक नेमके का हसतायत हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. या पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलं होतं ते बघा.
अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न हे प्रत्येक मुलीचं, महिलेचं असतं. अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः SP असतील आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो. तुमच्यासमोर सगळी घडलेली घटना मांडली, हे पुरावे याच्यामध्ये आहेत, पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. पण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका राहील.
डॉक्टर.
आरोपी ज्यावेळी अहवाल अशा कोणत्या केसेस आहेत की त्यांना फिट अनफिट द्यावं लागलं?
काही ठराविक स्पेसिफिक केसेस आहेत का अशा की?
रात्रीच्या 12 वाजता
केसेस पोक्सोपासून सगळ्या केसेस आहेत, त्याच्यामध्ये केसेस बऱ्याच आहेत. त्या केसेसमध्ये फक्त ग्रामीण पोलिसांबरोबरच त्यांचा वाद होत होता, इतर ठिकाणी त्यांना व्यवस्थित रिपोर्ट मिळत होता आणि त्याच्यामुळे ह्यांचं काउन्सिलिंग चौकशी समितीच्या वतीनं करण्यात आलं.
हां, आणि दुसरी गोष्ट अशी, जेव्हा डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर धुमाळ घाई का करत होते? PM आपण आजच करू, रात्रीच करू, इन कॅमेरा करू, असे त्यांचे वाक्य होते हॉटेलच्या बाहेर. तर का कशासाठी ते काय गडबड कशासाठी करत आहेत?
एवढे गडबड काय, कशासाठी एवढे गडबड कशी?
हे रेकॉर्डवर आहे, रेकॉर्डमध्ये झालं.
आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकारांना वगैरे येऊन देत नव्हते.
तुम्हाला पण माहिती आहे, आता घटना घडली की पुरावे नष्ट होतात, त्याच्यामुळे साहजिकच आहे, जोपर्यंत पुरावे आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आपण.
नाही, घटनास्थळी आम्ही घेतच हा पुरावे त्यासाठी छेडछाड, हां मान्य आहे ती गोष्ट, पण तिथं त्या रात्रीला काही जास्त चालू होती, इन कॅमेरा रात्रीचे आपण करू या.
मॅडम, आपण जर पाहिलं तर सातारा जिल्हा ग्रामीण भागात विभागला गेलेला आहे. अनेक महिला पोलिसांकडे तक्रारी करायला जातात, पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये. पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य गुन्हे देखील पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाहीत, 10-10 दिवस लावतात. तुम्ही म्हणता महिला
4 दिवसाच्या ह्या प्रलंबित जो काही प्रकरण घडलं,
जर मी लक्षच नसतं घातलं, सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती, सगळ्यात पहिला फोन SPना माझा होता, त्याच्यामुळं कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती मिळते. मग विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर माझी
ताई, महिला डॉक्टर
नाही, पाचांगणे ज्या आई आहेत त्या विवाहितीच्या निंबाळकर
त्याच्याबद्दल नाराजी आहे.
2 महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं होतं.
प्रकरण घडलं होतं.
महिलेनं आत्महत्या केली होती. त्यामध्ये जे आर्मीमध्ये आहेत त्यांचे मिस्टर, त्यांना 2 महिन्याचं हे पण मिळालं होतं. पण नंतर आता कुटुंबियाच्याकडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा, कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केला आहे.
याच्या संदर्भात सुद्धा माझं SP साहेबांबरोबर आत्ता बोलणं झालं आणि ह्याच्या संदर्भातली सुद्धा सगळी माहिती मी विचारली.
आणि डॉक्टर
खरं तर अशा पद्धतीने कुठलाही PM report बदललेला नाही, जे काही रिपोर्टमध्ये येतं तेच पोलिसांनी सादर केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा दबाव कोणाकडेही कुणीही केलेला नाही. पण संबंधित कुटुंबियांच्या घरची जी मागणी आहे, कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मनासारखा अशा पद्धतीनेच न्याय मिळाला पाहिजे होता, तो जर मिळाला नाही तर मनामनात अनेक शंका कुशंका असतात, त्या बोलून दाखवल्या जातात. त्याच्यामुळे आपण जे बोलताय PMच्या बाबत असं कुठेही काही झालेलं नाही.
ताई, डॉक्टरांनी
ते यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय, पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जातं. तुम्ही आता चौकशी केली, नेमकं पहिली तक्रार कोणाची होती?
याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे, पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेलं आहे, त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची तक्रार.
ताई ताई
4 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकारातही त्यांनी माहिती मागितली होती, मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
4 महिन्यांपूर्वीची जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आत्ता बोलले. एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती, त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने जे आता मी तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती.
ताई, जो आरोपी आहे तो फलटण पोलीस दलातलाच आहे आणि
दोन्ही.
पोलिसांचे आणि डॉक्टर महिलेचे खटके उडताना पाहायला मिळत होते. अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या वरून, याबद्दलची तुम्ही चौकशी केली का आता?
हो, मी IC कमिटीला आत्ता बोलवलं होतं. IC कमिटीचे सगळे मेंबर हे संबंधित डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते. अगदीच की एकत्र टिफिन खाण्यापासून दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत ते सगळे एकत्र असायचे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फिट अनफिट सर्टिफिकेट बदलून द्यावं असं कोणी काही त्रास देत आहे किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांच्या बोलण्यातून आलं नाही. आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो. अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत, अगदी दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं एन्जॉय केला असा त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित असून कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे. IC कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हती. IC committee ही ॲक्टिव्ह कमिटी आहे आणि मी स्वतः 8 दिवसापूर्वी येऊन ह्यांच्या IC committee check केलेला होता, पण IC कमिटीकडे कोणत्या पद्धतीची तक्रार नाही.
त्या तक्रार अर्जात संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं. त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळच आली नसती असं वाटत नाही का? कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतंय.
याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती ती त्यात जो आत्ता आपण विषय बोललो की काही सर्टिफिकेट जर ते फिट नसतील तरी फिट सर्टिफिकेट मागतात आहेत किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात आहेत. एका पॉक्सोच्या केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी आत्ता करू शकत नाही. मग डॉक्टर धुमाळांनी त्यांना काउन्सिलिंग केलं की हा आपला जॉब आहे, रात्री किती उशिरा पेशंट आला, आरोपी म्हणून आलं, शेवटी त्यांना ते कोर्टात घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला ते पेशंटला चेक करावं लागेल. तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करत जा, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येतो. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळा झालेला होता.
पण ती पोलिसांनी तक्रार जी निकाली काढली ती गांभीर्याने घेतलीच दिसत नाहीये ताई.
हा, मग तो त्याच्यासाठी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल आहे एकमेकांच्या विरोधात आणि मग ती